एक और था ना तुम्हारा?
वो बकरी के साथ गया है खेत में.
इसको क्यों नहीं खोलते?
नहीं, वो ज़्यादा त्रास देता है, इसके ऊपर चढ़ता है. <laughs> वो आंडू है ना, तकलीफ देता है, करता है उसको. एक एक टाकायचा पहिला.
दोन्ही घ्या तिथं.
याला पकड शाजी, याचा कान पकड. चल, कानाला धरा, कानाला. तसा शिंगमिंग शिंगमिंग मारीन ते.
दे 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 दे।
त्यांना लाव.
उठा करके आगे आगे पहले उठा के रखो। हाँ, ठीक है, ठीक है। लो। उतना नहीं बक नहीं
लय ताजा आहे त्यांच्यापेक्षा.
आज हमें उतना नहीं अच्छा लगा। हो जाएगा।
अंदर देखा
आगे में बैठ जाएंगे दोनों। ठीक है सेठ, वो ले जाएंगे छह तारीख को।
ठीक आहे, ठीक आहे,
अच्छा नाही चाय हो दाजी चाय घेतो. चाय बना की बनाए दोन मिनिटं.
घ्या चहा घ्या. नमस्कार मित्रांनो, बघा आपले हे तीन बोकडची विक्री झालेली आहे आणि तिन्ही पण खसी आहे. तर मित्रांनो, हे बोकड आपण ईदसाठी विकलेले आहेत आणि दोन दोन दात लावलेले आहेत त्यांनी. तर त्यांनी आपण हे तीन बोकड एक लाखाला विकलेत. दोन आत्ता नेणार आहे लगेच आणि एक सहा तारखेला नेणार आहे राहिलेला. गाडीत टाकलेले दोन आता नेणार आहे. तर पहा मित्रांनो, गाडीत टाकलेले आहे ते.
एक लाखाला तीन दिले. कसे काय गेले मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा. हा एक शिल्लक राहिलेला आहे, तर हा सात तारखेला नेणार आहे आणि जवळपास हे चौदा महिन्याचे आहेत आणि दोन दोन दात लावलेले आहेत मित्रांनो आणि बिट्टलचे आहेत. वजन साधारणपणे साठ ते नव्वदच्या आसपास असेल. तर मित्रांनो आपण यांना चौदा पंधरा महिने सांभाळले होते. तर मित्रांनो आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायचं आहे.